चार मित्र 12वी पास झाल्यावर एका हॉटेलमध्ये पार्टी करत होते आणि पार्टी करताना त्यांनी ठरवलं की आजपासून कंप्लीट 40 वर्षांनी आपण ह्याच हॉटेलमध्ये ह्याच तारखेला भेटूया आणि त्या दिवशी जो कोणी सगळ्यात उशिरा येईल तर त्या दिवशी तो बिल भरेल. आणि त्या हॉटेलमधील वेटर हे सगळी गोष्ट ऐकत होता. मग तो त्या चौघांना येऊन म्हणतो की जर 40 वर्षांनी मी सुद्धा जर असेल तर तुमची पार्टी नक्कीच अटेंड करेल. मग 40 वर्षांनी पहिला मित्र त्या हॉटेलमध्ये पोहोचतो आणि बघतो तर काय तिथं सगळं बदललेलं असतं आणि ते छोटंसं हॉटेल आता एक 5 स्टार हॉटेल झालेलं असतं. मग तेवढ्यातच तिथे एक माणूस येऊन म्हणतो की बसा साहेब, मी ओळखलो तुम्हाला. आणि त्या छोट्या हॉटेलमधला वेटर त्या 5 स्टार हॉटेलचा मालक बनलेला असतो. मग तेवढ्यातच तिथं दुसरा सुद्धा मित्र येतो. मग ते दोघं पण आपापसात आपल्या बिझनेसबद्दल, परिवाराबद्दल चर्चा करत असतात. मग थोड्या वेळानं तिथं तिसरा मित्र येतो, पण चौथा मित्र आणखीन सुद्धा आलेला राहत नाही. मग त्या हॉटेलचा मालक म्हणतो, तुम्ही जेवण ऑर्डर करा, मग तुमचा मित्र येईल आणि तो सुद्धा तुमच्यामध्ये सहभागी होईल. मग हे तिघं पण जेवण ऑर्डर करतात, जेवण येतं, तरी सुद्धा चौथा मित्र काय आलेला राहत नाही. मग शेवटी ते तिघं सुद्धा उदास मनानं जेवण करतात आणि जेवण केल्यावर ज्यावेळेस बिल देण्याची वेळ येते तर ते तिघं पण आपापसात म्हणतात की राजू आता खूप मोठा माणूस झाला वाटतं, आपल्या तिघांना तो वेळ सुद्धा देत नाही. आणि ज्यावेळेस ते तिघं पण बिल देण्यासाठी काउंटरवरती जातात, मग तेवढ्यातच त्या हॉटेलच्या बाहेर एक सरकारी गाडी येते आणि त्या सरकारी गाडीमधून एक तरुण मुलगा बाहेर येऊन त्या तिघांच्या पण पाया पडतो आणि म्हणतो की माझे बाबा शिक्षक होते, त्यांनी मला कलेक्टर बनवलं आणि माझे बाबा एक महिन्यापूर्वीच एक्सपायर झाले, पण शेवटच्या क्षणामध्ये सुद्धा त्यांनी मला तुमच्या ह्या वचनाबद्दल सांगितलं होतं. आज माझे बाबा तर इथं नाहीत, पण आज मी त्यांचा मुलगा इथं बिल पे करण्यासाठी आलेला आहे आणि त्यांचं वचन पूर्ण करण्यासाठी आलेला आहे. मग त्या तिघांच्या पण डोळ्यामध्ये पाणी येतं. मग ते आपापसात म्हणतात की आपण 40 वर्षांनीच का भेटलो, आपण 40 दिवसांनी का भेटलो नाही? जर आपण त्याच वेळेस भेटलो असतो तर आज खूप काही वेगळं झालं असतं. त्यामुळे मित्रांनो, आपल्या मित्रपरिवाराला प्रत्येक वेळेस वेळ काढून भेटत राहा, कारण कधी कोणत्या माणसाला हे जग सोडून जावं लागेल हे कोणालाच माहीत नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा Harsh-Vichar ह्या यूट्यूब चॅनलला. Thank you.